नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? डॉक्टर नवऱ्यांना शेवटी आमचे सर म्हणूनच बोलवायचं. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? डॉक्टर नवऱ्यांना शेवटी आमचे सर म्हणूनच बोलवायचं. डॉक्टर म्हणलं की मला आठवतात आनंदीबाई जोशी. डॉक्टर म्हणलं की मला आठवतात आनंदीबाई जोशी. समाजाचा विरोध पत्करून पत्नीला डॉक्टर करणारे गोपाळराव किती बरे हौशी. डॉक्टर म्हणलं की मला आठवतात सावित्रीबाई फुले. डॉक्टर म्हणलं की मला आठवतात सावित्रीबाई फुले. ज्योतिबांच्या साथीनं त्यांनी केले स्त्री शिक्षणाचे दरवाजे खुले, दरवाजे खुले. मला खूप खूप आवडतं लेडी डॉक्टर हे संबोधन. मला खूप खूप आवडतं लेडी डॉक्टर हे संबोधन. आपण सगळ्याजणी मिळून करू लेक वाचवण्यासाठी समाजाचं प्रबोधन, समाजाचं प्रबोधन. राणी लक्ष्मीबाईंपासून मेरी कोमपर्यंत सर्व कर्तबगार स्त्रियांचा मला आहे अभिमान. आणि हुपरीमध्ये लेडी डॉक्टर्स म्हणजे हुपरीची खरीखुरी शान, खरीखुरी शान. आता वेळ आली नाव घेण्याची. आता वेळ आली नाव घेण्याची. लग्न करून सासरी आले भोसकरांच्या घरी. लग्न करून सासरी आले भोसकरांच्या घरी. पहिल्यांदाच पाहिली हुपरीची चंदेरी नगरी. हुपरीच्या नळाला कधीच नसायचं पाणी. हुपरीच्या नळाला, फॅक्ट आहे, हुपरीच्या नळाला कधीच नसायचं पाणी. आटणे आणि वरावणे हे शब्द पहिल्यांदाच पडले कानी. हुपरीच्या बाजारात चांदीचा खणखणाट. हुपरीच्या बाजारात चांदीचा खणखणाट. डॉक्टरना द्यायला मात्र पेशंटकडे नेहमीच पैशाचा मी सांगते. माझी नेहमीची तक्रार, आमच्या सरांकडे माझी नेहमीची तक्रार, मॉल नाही, थिएटर नाही, एक चांगलं हॉटेलही नाही. मॉल नाही, थिएटर नाही, एक चांगलं हॉटेलही नाही. हातात हात घालून फिरायला नदी, समुद्र, पर्वतही नाही. मॉल नाही, थिएटर नाही, एक चांगलं हॉटेलही नाही. हातात हात घालून फिरायला एक चांगलं हॉटेलही नाही. हे नाही ते नाही असं करत झाली संसाराची सुरुवात आणि आई अंबाबाईच्या कृपेने झाली सर्व सुखांची बरसात. हे नाही ते नाही असं करत झाली संसाराची सुरुवात आणि आई अंबाबाईच्या कृपेने झाली सर्व सुखांची बरसात. चंदेरी नगरीत सोन्यासारखी माणसं भेटली. चंदेरी नगरीत सोन्यासारखी माणसं भेटली. जोडवे आणि पैंजण यांच्याशी आता आमची सुद्धा मैत्री जमली. चंदेरी नगरीत सोन्यासारखी माणसं भेटली. जोडवे आणि पैंजण यांच्याशी आता आमची सुद्धा मैत्री जमली. घर संसार पेशंट यात आता गेले आहे मी दंगून. घर संसार पेशंट यात आता गेले आहे मी दंगून. अभिजितचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी माझ्या मैत्रिणींच्या सोबत गेले आहे मी रंगून, गेले आहे मी रंगून.